आबा बापूंची दोस्ती तुटणार का? कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष. सांगोला तालुक्यातील राजकीय पटलावरील महानायक आबा बापू यांच्या अभेद्य दोस्तीकडे पाहून धडाकेबाज या मराठी चित्रपटातील ही दोस्ती तुटायची नाही हे गीत आठवल्याशिवाय राहत नाही. शालेय जीवनापासूनच्या या दिग्गज नेत्यांच्या मैत्रीचे किस्से अनेक वेळा विविध व्यासपीठावरून ऐकायला आणि पाहायला मिळाले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही नेत्यांनी एकत्र येत विधानसभेची विजयश्री खेचून आणली होती. आता मात्र लवकरच होऊ घातलेल्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही नेत्यांनी निवडणूक लढवण्याची तयारी जोमाने सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यात सर्वच राजकीय पक्षाचे वातावरण चांगलंच तापले. शिवसेनेचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपण विधानसभेचे मैदान सोडणार नसल्याचं सांगितलंय, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनीही शड्डू ठोकल्यानं महायुतीतील श्रेष्ठींसमोर उमेदवारीचा पेच निर्माण झालाय. सांगोला म्हटलं की आजपर्यंत कायमच शेकापचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघातून एकाच पक्षातून स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख यांनी अकरा वेळा विधानसभेची निवडणूक जिंकली होती. परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शेकापच्या बालेकिल्ल्याला सांगोला तालुक्यात आबा बापू यांनी पक्षभेद विसरून एकत्र येत सांगोल्यात शेकापचा पराभव झाला होता आणि बालेकिल्ल्याला सुरुंग लावला होता. सध्या बापू यांनी या निवडणुकीतून आपण माघार घेणार नसून हे निवडणुकीचे मैदान सोडणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्याबरोबरच आबा यांनीही आता नाही तर कधीच नाही असं म्हणत या निवडणुकीत आर या पारची भूमिका घेतल्याचं दिसतंय. निवडणुकीतून माघार घेणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. मागील निवडणुकीमध्ये पक्षभेद विसरून एकत्र निवडणूक लढवलेले आबा बापू या निवडणुकीमध्ये कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माजी आमदार साळुंखे पाटील यांनी माघार घेतली नाही तर महायुतीच्या उमेदवारीचा पेच निर्माण होणार आहे. आबांचे कार्यकर्तेही आता कोणत्याही परिस्थितीत आबांनी निवडणूक लढवावी असा आग्रह करत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार साळुंखे पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदर गाव भेटीचा दौरा सुरू करत असताना गावागावातून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा मिळतोय व उमेदवारीसाठी आग्रह होताना दिसून येतोय. या सर्व निवडणुकीच्या धामधुमीमध्ये जय वीरूची जोडी म्हणून परिचित असणाऱ्या आबा आणि बापू यांच्या मैत्रीत निवडणुकीच्या माध्यमातून दुरावा येऊ नये हीच अपेक्षा दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त होताना दिसून येते. आता मला स्पष्ट दिसतंय, फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात, एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा, नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.